यूं तो भी अक्सर गिर के संभल सकता हूँ मैं. असं करा, असं करा का कसं? अयो, कसं? ओ, कसं करा, कसं? हा करा असं, असं हा. असं करा, असं. अयो. तर लवकरच, लवकर म्हणजे लवकरच, अगदी लवकरच एक एक शब्द फुटायला लागलेला आहे. <clears throat> तर अजून महिन्याने दोन दोन शब्द फुटत्यालं, त्याच्या पुढल्या महिन्यात तीन तीन शब्द फुटत्यालं. तर लवकरच तुम्हाला समर्थही बोलताना दिसलं सोशल मीडियावरती. पण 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 भावा बहिणींनो, पण कालच मी एक व्हिडिओ काढला होता, पण तरी पण तिला काय राहावालच नाही. मी तुम्हाला सांगलं, मी तुम्हाला म्हणलं होतं ना भावा बहिणींनो,
पण समर्थ छोटा है.
तुम्हाला मी म्हणलं होतं ना भावा बहिणी, तिला राहवानच नाही, तिला अजिबातच तिला करमणार बी नाही, तिला काय राहवाणार बी नाही आणि ती बोलणारच, ती बोलल्याशिवाय राहणारच नाही.
पण
अगं पडशील की, काय येड्यावानी करायला लागलीस? फरशीवर घसरता येते तर लोकांची पण ही आहे खुर्ची मोडची, भरून द्यावी लागेल. ठेवते का खुर्ची तिच्या? खुर्ची नाही आपली मोडली, ठेवती. बोल तू, बोल, तू बोल, बोल लवकर मन. ए तू शांत बस, ठेव खुर्ची. मन मन हाय, मन हाय, नमस्कार माझ्या मामांना आणि मावशांना. मन मन के पादी त्यांना, पादी पादी, बाय बाय करा, बाय बाय करा, बाय करा त्यांना, बाय. अगं बाय, समर्थ बाबू दिसतोय काय राहायचं समर्थ बाबू? तर चला, मला महत्वाचा विषय बोलायचा आहे, बसायचं एका जाग्यावर. मांडी घाला, हाताची घडी घाला, तोंडावर बोट ठेवून शांत बसा, म्हणजे मी पुढचं माझं बोलती. होय, कसा बसला? माग माग तुझ्या कुठं चार मुंड हित तिथं थुक थुक धरायला टपल्यात मला. बस की. तर मला काही जणांची कमेंट येते, डोक्यात खाजावती, तोंडावरनं हात फिरवती, असा असा. माझं तोंड आहे, मी तोंडावरनं हात फिरवीन, नाहीतर माझ्या जुल्फेवरनं खाजवत बसीन जुल्फेमध्ये माझ्या. हाय हो का, हे बारके झाले हो का इकडे. अगं गप की, मी व्हिडिओ काढते मी. तो गप म्हणलं तर जास्तच करते पोरगी हे. ती पोरगा पडत आहे, इकडे लक्ष दे, वरडाय नको लावू मला.
मला भूतानी पछाडलं. पोरं काय व्हिडिओ काढून देत नसते भाऊ बहिणी. ते तर हे असंच आहे. हाय ते की टमाटे टमाटे हाय द्या हो. बरं, कोथिंबीर द्या एक पेंडी. एक मिनिट थांबा. बिगर घेण्या देण्याचं आहे ना. ह्या ह्या पोरांनी येड लावलंय मला. ह्या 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 दोन पोरं विनाकारण मला येड लावलंय. अगा मी आता टमाटे हो काय पोरगा तर करडू करडू उतरावर फेकायला लागला टमाटा. राहू दे की र, अरे राहू दे की, घेऊ का तुमच्या समोर हाणून र मी? तेव्हा कसं त्याला मज्जा वाटते. घेऊ का हाणून र मी? हा, डोका फोडून घेऊ का तुमच्या मोर? तर भावा बहिणीनं आता आपली तर टमाटर कोथिंबीर काय आलते हो का, टमाटे घेतली आणि कोथिंबीर घेतली. कोथिंबीर लईच मोठी आहे बाया. दाखव का मायडा?
कुठे?
तो तिथं आहे. माग माग तुझ्या तुझ्या. हे पहा कोथिंबीर. ही गावाकडची गावरान कोथिंबीर ह्याला म्हणतात. तर तसं तुम्हाला तर माहितीच असेल, पण तरी पण मी सांगते, ही गावाकडची गावरान कोथिंबीर. ह्याला आहे ना आता फुले आलेत आणि थोडे आहे ना कवळे कवळे अगदी ह्याला धने पण आलेले आहेत. तर <coughs> खोकलाही आला. आणि आता हे आहे ना कोथिंबीर टाकल्यानंतर कालवणामध्ये एकदमच टेस्टी लागतो बरं का. पण असू द्या, आपण संध्याकाळी काहीतरी बेत बनवणारच आहे, त्यामध्ये आपण टाकणारच. तर हो का, ही मुलगी लागली तोडायला कोथिंबीर आहे का, आणि मुलगा लागला तिकडे टोमॅटो तोडायला, करडून फेकायला मला द्यायला लागला तो का, धर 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 म्हणून आहे का. हे असं सांग, द्या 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 राजे बघू आणा. तर कोथिंबीर नीट करते आता. आणि जे महत्वाचा विषय बोलायचा होता ते राहूनच गेला का नाही भाऊ बहीण. नाही मग असं होतं, मग गेलात माती पडल्यासारखं होतं बघा माझ्या. काय होतं माझ्या काय, अरे अरे राहू दे की र हे पोरा, राहू दे की गपकी आहे, खिडकी तांबाटे आहे ते हो का. तर हे असं इंस्टाग्रामला लय व्हिडिओ व्हायरल झालं होतं भावा बहिणीने. हे असलं किडकी मिडकी असली कुठं काय असली तर काय निघालं होतं मधी मधी, सापाने करांडलंय, सापाने फळ काय ते त्याला काय काटलंय या, सापाने चावलं या, अशी टमाटे खाऊ नका असलं बी होतं बरं का. व्हिडिओ लय व्हायरल झालेलं होतं. पण हे किडलेलं आहे, हे काय सापा बिपाने हे केलेलं नाही बघा, कारण की 3 जाग्यावर किडलेला आहे साप. असा असा चावलाय का, असा चावलाय का?
असं असं
तो का, धर, धर, धर.
धर धर धर.
शाबू आहे आता ही.
बघा तेवढं कळायला लागलंय बघा, धर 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 म्हणून.
ए, नाही तुझं शाबू. ए, आम्हाला दिको.
लहान लेकरं घरात असायला आ आ काय काय का म्हणती ग बाबूस तू बाबूस माझं मम्मा गो बालकुस ग.
ओ ओ ओ सापन. ओ ओ ओ सापन.
नुसतं का बसायचं ह्यांचं बघायचे नाटक. धारा लका लका नका लका याड लावा जाऊ तुम्ही लका मला माहित रे. बघा ते पोरगा तर कसं तांबाटे खायला लागले सरकी तक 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 ते पोरगा तांबाटे खाते आहे.
ओके. सापन कसं टोचलंय.
पाच तांबाटे आले ते सगळे करडो करडो फिकले. हो का लेकराला त्या हो काही लेकर असले असते. हो काही बघा तर कसं हसतंय हे का. दा द्या त्यांना
कापून बघ का ते असलं
द्या द्या. हा ओके,
ए टमाटर बाबा इकतो आता.
जमलं जमलं.
थांबा, इकतो आम्हाला. इकतो. थांबा, आम्हाला इकतो आम्ही. म्हणजे
तर माझ्या डोक्यात वाबी झाल्या नाही त्या, मला वाबी झाली नाही, माझी केस पिकल्या ती हो का सगळी. म्हातारी झाली मी आता, म्हातारी 50-55 वर्षाची, म्हणून माझी केस पिकायला लागले ती हो इकडं सगळी केस पिकले ती. आणि मला तरणी व्हायची होती बरं का काळी मेहंदी लावून.
टमाटी घ्या टमाटी.
न्याम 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 चप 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 शिट डाऊन.
मांडी टंबाटी घ्या टंबाटी.
पुतळा पुतळा आहे ते पुतळा कसा उभा राहिला बघा पुतळा.
टंबाटी घ्या. टंबाटी धरा टंबाटी.
अगं मायरे पडत त्यापेक्षा ठेवू का मायरा. तर काल मी एक जणीचं नाव घेऊन व्हिडिओ काढला होता भाऊ बहिणीनं. तर तिचं म्हणणं काय माहिती आहे का, तू पूनम ताईचं नाव घेऊ नको, तुझी तेवढी लायकी नाहीये तिचं नाव घ्यायची, ती जी करू शकते ना ती तू करू शकत नाही. तर बरोबरच आहे की भावा बहिणींनो, ती जी करते ना ती मी कधीच करू शकत नाही, मी जी करते ना ती कधीच करू शकत नाही. कारण की एकमेक म्हणजे आता मी जी करते ना ही तुम्ही करू शकत नाही, जी तुम्ही करता ना ही मी करू शकत नाही. तर माझी आणि पूनम ताईची तू बराबर आहे, करू नको. राहिला विषय तू माझी लायकी काढते ना, तर बाई माझी लायकी काढायच्या आधी आहे ना माझ्या आई बापाने तिचं माझं नातं जोडलंय ग रक्ताचं, आम्ही सख्या बहिणी आहे ग.
कळलं का? तुला माहिती नसेल तर मी तुला सांगते, तुझ्या लय खालनं वरनं तिकडं तिकडं लय तुला मिरची लागते, तर ते तुझ्यासाठी माहितीसाठी सांगते.
पोरगं उठलंय.
ती माझी सख्खी मोठी बहीण आहे आणि मी सख्खी तिची बारकी बहीण आहे. तर आमचं आहे का नातं जे आहे ना, ही पक्क रक्ताचं नातं आहे, कळलं का? तर मी तिचं नाव घ्यायचं का न घ्यायचं, का तिनं माझं नाव घ्यायचं का न घ्यायचं, तो तिचा प्रश्न झाला. आणि तिचं नाव घ्यायचं का नाही हा प्रश्न माझा झाला. तर त्यामुळे ना त्या कुत्रीला कुत्र्याची डीपी ठेवलेली कुत्री, तुला तेवढ्या पंचायती नाही त्या का दिलेल्या, दिल्या ते का एवढ्या पंचायती? पण दिल्या असते. मी असं म्हणते, कसं झालं माहितीये का तुझं काम, कसं झालंय माहितीये का? बिन पगारी आणि फुल अधिकारी असं तुझं काम काय झालंय. कारण की माझ्याकडून बी पगार तुला नाही, आणि एवढ्या तर गॅरंटी देऊन सांगते की तुला तुझ्या पूनम ताईकडून म्हणजे माझ्या बहिणीकडून सुद्धा तुला पगार नसेल, पण तुझं कसं झालंय बिन पगारी आणि फुल अधिकारी काम तुझं झालेलं आहे. तर असू दे, असंच काम करत राहा बरं का. जेवढं तू मला बोलत राहशील ना त्या मुद्द्यावरती मी बोलत राहणार. राहिला विषय माझी जी तू लायकी काढते ना, तर तू लायकी काढण्याच्या ऐवजी माझी आहे ना, तुझी लायकी काय आहे हे दिसून येतंय. दुसरी गोष्ट आहे का नाही, मी हो नाव घ्यायचं म्हणलं तर नाही घ्यायचं म्हणलं तर ती माझी सखी बहीण आहे, नाव तर येणारच. मला कुणी बी विचारणार पूनमचं कसं आहे ग, हे झालं ग ते झालं, तर मी सांगू शकते. तिला बी माझ्याविषयी कुणी बी विचारणार तर माझ्याविषयी ती बी सांगू शकते. तर आम्ही सख्या बहिणी आहे. तो कशाला गो खोकला
खोकला, सर्दी, ताप, शिंगा.
आधी त्याला वाचायचं काम करू नकोस. आधीच आमच्या दोघीची लय भांडणं झालेली आहे ती. तो अजून भांडण पेटवायचं काम करते काय गे? हा बाड तोंडे लय टेव टेव करू नकोस, नाही तर हे कुत्रीवर आखी आहे का नाही एवढे मोठी कुत्रीवर तुझ्या तोंडात भरीन अशी कोंबीन, कळलं का? एक एक तांबाटे एवढा एवढा आहे तुझ्या तोंडात घुसायचा बी नाही, तेवढा कोंबीन तुझ्या तोंडात. लागूपाट लागूपाट कोंबतच राहीन कोंबतच राहीन, लय बोलू नकोच, समजलं का? आता पोर आहे ती का माझ्या जवळ, आता तुला सांगते, तुला बोललीच असते का मी चांगल्या पद्धतीनंच. आणि तू असं समजू नकोस. आणि भावा बहिणी तुम्ही बी समजू नका की तू कमेंट कर, कमेंटवर व्हिडिओ बनवते काय. तर मी तुम्हाला सांगते, मी कमेंटवरच उत्तर बनवणार, आपलं <laughs> कमेंटवरच मी व्हिडिओ बनवणार. आणि अगदी तिच्या कमेंटवर तर माझा नक्कीच व्हिडिओ येणार. जेवढे ती मला कमेंट करणार ना तेवढा माझा तिला व्हिडिओ जाणार. तर असू द्या, बऱ्याच काही गोष्टी मला बोलायच्या आहेत त्या बऱ्याच. तुम्हाला सांगते, काल मी शॉपिंग बी करून आलेली आहे राव भाऊ बहिणी, ती पण तुम्हाला दाखवते. तर चला मग, ही पोरं असल्यामुळे जरा आता ह्या पोराचा गोंधळ झालाय, जास्त काय मला बोलायला याय नाही तुम्हाला. तरी पण मी पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला भेटेन. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.